नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज गणपतीचा 7वा दिवस आहे आणि उद्या 8वा दिवस. आणि आत्ता मी ही जी आहे आमची बाग आहे आणि आम्ही इथे केळीची झाडं याच्यासाठी तोडली आहेत की उद्या आमच्या घरी पूजा आहे सत्यनारायणाची, तर त्याचा आमचा मकर बांधायचा आहे आता. त्याच्यामुळे चारही बाजूला 4 खांबांना केळी लागतात आणि त्याची आम्ही सोपं पण काढतो. एक आता जे काका घेऊन गेले त्याची आम्ही म्हणजे आम्ही सोपं बोलतो ते काढणार वरचे आणि आम्ही मकर बनवणार आहोत. तर आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही कसा मकर बनवतो ते मला बघायला भेटेल. म्हणजे काका वगैरे खूप चांगले बनवतात मकर. तर आत्ता आम्ही थोडा अर्धा बांधणार आहोत आणि अर्धा आम्ही रात्री भजनातून आल्यानंतर अर्धा बांधणार आहोत. तर मित्रांनो आता मी घरी आलो आहे केळीची झाडं वगैरे घेऊन. इकडे आपला महेश का बसला आहे आणि हे आहेत बांबूच्या काट्या बारीक केल्या आहेत. तर हे सपोर्टला आम्ही बांधणार आणि चार बाजूला 4 केळी इकडे. आज महेश गोसावी आणि आपल्या इकडे दत्ता काका आहेत, आज ते मकर बनवणार आहेत. तर आपल्याला बघायला भेटेल कशा प्रकारचा बनवणार आहेत काय माहीत नाही. तर आपल्याला गरुड वगैरे बोलतात पण आपल्याला ते सगळं झाल्यानंतरच कळेल कुठला मकर बनणार आहे तो. चल करंट आणू चल.
याला करांदा म्हणतात, करांदा करांदा.
या बघ कशी वाटेर ठेवले या झाडू. हे तिकडे मटाकडे जा आजाच्या.
साला काढू.
हे बघ.
तर याचे आपण सोपं काढणार ना?
हो, हे सगळी सफाई करून थोडस याच्या आतमधला जो भाग असतो ना तो
पहिली साला काढायची घाण घाण.
हो, अच्छा.
आपल्याला वापरायचा.
शुद्धता तर माझ्यापासून काय येत आहे.
नख घालू काय? नख त्याच्या आतमध्ये फाटता नाही पण ते तसं पूर्ण जसं तसं येऊ काय अक्क्याच्या अक्क्या नाही.
जास्त मोठं
पाऊस येतोय, पाऊस येतोय.
सप्लाय.
तर मित्रांनो, आता आपल्या चौरंगाच्या चारी बाजूला केळी बांधून झालेत
तिच्या लेवलला तिच्या लेवलला येते माती लेवलचे तुझा
आणि हा आपला इकडे तन्मयभाई बसलाय, आराम करतोय.
हाय
पुष्कर हानी.
हानी. हा हा मिस्टर हनी, इकडे बघा जरा. मिस्टर हनी.
आणि हे आपल्या इकडे चिल्लर पार्टी, ह्या सार्थक, इकडे कोण आहे सौम्या, इकडे देविका बसले आणि त्याच्या बाजूला तनया. हे हेल्पर आहेत सगळे आपले.
समजला कळ आणि ह्या ना धरून ह्या धाड टाक म्हणून तू देठ दिसता का मान बरोबर? हा तू देठ इलो ना जाग्यार. आणि समजा दत्ताकडे एक बारीकसा ब्लेड.
तर अशा प्रकारे मंदिराचा गाभारा दाखवण्यात आला आहे. मखर अजून काम भरपूर बाकी आहे. आता वरती कलश दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर बाकीचं काम, उर्वरित काम आम्ही रात्री आल्यानंतर भजनावर आल्यानंतर किंवा सकाळी करणार आहोत. तर पण आता जेवढं पण पॉसिबल होईल तेवढं आम्ही आता सगळं करून निघणार आहोत.
बरंचसं काम झालं आपलं. मखरचा कलश पण झाला आहे, अर्धा बाकी आहे. आणि आपल्या घरी मॅडम आलेत, देसाई मॅडम. मला पहिल्या सातवीला हिंदी वगैरे शिकवायच्या. आणि हे त्यांचे मिस्टर भजन पण खूप सुंदर करतात. तर आता बरंचसं काम झालं आहे, अजून फक्त थोडंसं बाकी आहे. आणि बाकीचं काम आम्ही उद्या सकाळी किंवा रात्री करणार आहोत, फुलाचं डेकोरेशन वगैरे. आणि इकडून पण अजून बाकी आहे बरंचसं काम, मागून पण. तर हे काम आम्ही भजनातून आल्यानंतर रात्री किंवा सकाळी करणार आहोत. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजले 8:30, कारण आमचा अर्धा राहिलेला तो आता एकदम टोटल पूर्ण झाला आहे मखर बांधून. हे जे ग्रीन कलरचं दिसतंय हे माडाच्या झावळ्याची पाते आहेत आणि ही शेवंताची फुलं आहेत शेवत्याची. आणि ही जी पानं दिसत आहेत ही जास्वंदीची पानं आहेत. अशा प्रकारे हे मंदिराचा गाभारा असा दिसतोय आणि आतमध्ये सत्यनारायणाचा फोटो आहे पूजेचा. तरी अजून थोडं काम बाकी आहे. आपले महेश काका काही ना काहीतरी करत आहेत, फुलं लावत आहेत. आणि ही आपली चारी बाजूची चार केळीची झाडं आहेत. तर अशा प्रकारे. आणि हा कलश. तर आता आपले भटजी बघा काय येतील थोड्याच वेळात आणि भटजी आपली 9-9:30पर्यंत आपली पूजा स्टार्ट होईल. त्यामुळे हा व्हिडिओ आपण आता इथे संपवतो आहे. परत भेटू आपल्या पूजेला थोड्याच वेळात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच एंड करतो आणि रजा घेतो तुमची. Bye bye.